नमस्कार. बीड शहरात बालाजी मंदिराचा ब्रह्मोत्सव हा गेल्या पाच दिवसांपासून सुरू आहे. आज रथोत्सव आहे. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष महेंद्र सारडा आहेत. आपण त्यांना विचारून जाणून घेऊया याच्या पुढची आता नियोजन कसं असणार आहे आणि हा ब्रह्मोत्सवाची समाप्ती कशी असणार आहे. नमस्कार, काय सांगाल, आज रथोत्सव निघाला आहे, याच्याबद्दल तुमची काय माहिती द्याल?
अ, ब्रह्मोत्सव हा मागच्या वीस वर्षापासून आम्ही साजरा करत आहोत. दरवर्षी अशाच मोठ्या प्रमाणात साजरा करतो. जवळपास अ, अ, वीस वर्षापासून आम्ही साजरा करत आहोत आणि आम्ही शोभायात्रा काढत आहोत, रथयात्रा काढतो. पश्चात आम्ही भोजन प्रसाद देतो. दुपारी दोन हजार लोक आणि संध्याकाळी जवळपास अडीच ते तीन हजार लोक भोजन घेतात, भोजन प्रसाद घेतात आमच्याकडे.
उद्या नेमकं काय कार्यक्रम असणार आहे आता?
उद्या चक्रस्नान आहे. चक्रस्नान झाल्यानंतर भगवानांचं ब्रह्मोत्सव समाप्त झाला असं घोषित करण्यात येत आहे.
आज या पेठबीडमध्ये ब्रह्मोत्सवाची सुरुवात झालेली आहे. पाच तारीख ते दहा तारीखपर्यंत हा ब्रह्मोत्सव होतो आणि ब्रह्मोत्सव वीस वर्षापासून हा सर्वसामान्य लोकांचा ब्रह्मोत्सव या ठिकाणी होतो. हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. आणि आज ही जी मिरवणूक आहे, बालाजीची रथ उत्सव या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये आपण पाहताय की हा सर्व अठरा पगड जातीचे लोक यामध्ये जो बालाजी बालाजीच्या स्तरावर बीड शहरामध्ये हा ब्रह्मोत्सव होत आहे. आणि ह्यानंतर संध्याकाळी हंसवाहन यात्रा आहे. या अगोदर गरुड वाहन झालं आणि वेगवेगळ्या लोकांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. कारण पेठबीडमध्ये ही दिवाळीचा कार्यक्रम आमचा होतो. लोक रांगोळ्या काढतात, स्वयंघोषित या ठिकाणी रोज अन्नदान हजार ते पंधराशे लोकांचं अन्नदान या ठिकाणी होते. आणि आज कमीत कमी चार ते पाच हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी घेत आहेत. आपण आलात, लोकांचे मी आभार मानतो की आपण ब्रह्मोत्सवाला एक चालना दिली, लोक जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल आपले धन्यवाद.